पुढचा चेंडू असेल रेवशी दुरू मारण्याचा प्रयत्न केला गेला, स्विच इटचा प्रयत्न, मात्र चेंडू गेला सीमारेखा पार. मिळतील सहा धावा, षटकार. या षटकाराच्या साहाय्याने संघाची धावसंख्या जर बघितली तर पोहोचली गेली चाळीस या आकड्यावरती. दुसऱ्या षटक मात्र समाप्त संघाची धावसंख्या पोहोचली गेली चाळीस या आकड्यावरती. दोन षटकानंतर संघाची धावसंख्या आपल्याला बघायला मिळते चाळीस या आकड्यावरती. चांगलासा धावफलक मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळते KUMBHESHIVTHAR संघाच्या माध्यमातून. मात्र गोलंदाजी मार्कवरती असेल मनोहर खंडसकर. तिसरं षटक स्ट्रायकिंगला असेल नागेश कोरशे. चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळते. इथे सुद्धा हलकासा स्टर केला गेलाय. चेंडूवर क्षेत्ररक्षण येतोय विकी खांडसकर. तिथे सुद्धा थोडंसं खराब क्षेत्ररक्षण बघायला मिळते. तिथे सुद्धा दोन धावा कंप्लीट होत आहेत. दुहेरीच्या साहाय्याने संघाची धावसंख्या जर बघितली तर बेचाळीस या आकड्यावरती आपल्याला बघायला मिळते. पुढचा चेंडू असेल नागेशसाठी. इथे सुद्धा मोठा फटका आला. इथे मात्र चेंडू गेला डिक्लर झोन मध्ये. तिथे सुद्धा धावा मिळतील दोन. या दोन धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली चव्वेचाळीस या आकड्यावरती. चांगल्याची धावसंख्या आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळते KUMBHESHIVTHAR संघाच्या माध्यमातून. जर बघितलं तर विचार केला गेला तर तिसऱ्या षटकामध्ये धावा लागल्या गेल्या चव्वेचाळीस. शेवटचं षटक मार्गस्थ असताना
हे टाक.
जाऊया मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी मार्गवरती असेल मनोहर खांडसकर तर स्ट्रायकिंगला असेल नागेश करुचे. इथे सुद्धा यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता, तितका चांगला समाचार घेतला गेला. ऑफ साईडला एक धाव मिळते, दुसरी धावेचा प्रयत्न होणार का? तिथे सुद्धा रेस लागली गेली, तिथे सुद्धा दोन्ही धावा कंप्लीट झाल्या. या दुहेरीच्या साईने संघाची धावसंख्या जर बघितली तर सेहेचाळीस या आकड्यावरती आपल्याला बघायला मिळते. टीम कुंभेशिवथर संघाच्या माध्यमातून चांगल्या धावेचा डोंगर मात्र उभा करा बघायला मिळतोय. पुढचा चेंडू असेल, तिथे सुद्धा सुरेख गोलंदाजी म्हणावं लागेल. बॅटचा बॉलचा कोणता स्पर्श होत नाही. चांगल्या धावेचा मात्र डोंगर उभा करावा बघायला आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. पुढचा चेंडू असेल मनोहर खांडसकरचा. इथे सुद्धा पंचांचा इशारा आला. स्क्वेअर चेंडू, एक अवांतर धाव मिळते. एक अवांतर धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली आहे सत्तेचाळीस या आकड्यावरती. चांगल्याशी फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळते नागेशच्या माध्यमातून. इथे सुद्धा आकाशात स्टर केला गेला. या क्षेत्ररक्षक मात्र चेंडू खाली येतोय. एक धाव मिळते, दुसरी धावेचा मात्र प्रयत्न होणार का? तिथे सुद्धा दोन्ही धावा कंप्लीट झाल्या. तिसऱ्या धावेचा मात्र प्रयत्न होणार का? इथे सुद्धा तीन धावा, इथे सुद्धा दोन धाव मिळते तर मात्र नागेश धावची तर बाद होतोय. दोन धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली पण एकोणपन्नास या आकड्यावरती. दोन घेतले ना, आता तिसऱ्या आउट झाला. न्यू बॅटर मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला सिद्धेश साळुंके. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू असेल करण भोसलेसाठी. इथे सुद्धा मोठा फटका आला करणच्या बॅट मधून. इथे मात्र मोठा समाचार घेतला, चेंडूला पाठवलाय पार्किंग प्लॉट मध्ये. येतोय करणच्या बॅट मधून मोठा फटका, षटकार.
अठरा चेंडूमध्ये मात्र बनवल्या गेल्या पंचावन्न धावा आणि छप्पन धावांचं टार्गेट मात्र मैदानाच्या आतमध्ये सेट करून ठेवलं गेलं KUMBHESHIVTHAR संघाच्या माध्यमातून. आर के सी सी आणि शिवालय दोन्ही संघाच्या कर्णधारांसाठी यायचंय. आर के सी सी वरण आणि शिवालय. KUMBHESHIVTHAR संघानं मात्र आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. टायगर KUMBHARKHONR संघाची मात्र सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला बघायला मिळतील. एका बाजूला संदीप साळुंके आणि अजय जांभळे मात्र दोन्ही अशी सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल आपल्याला बघायला मिळतील. तर गोलंदाजी मार्कवरती असेल गोलंदाज असेल सिद्धेश साळुंके मात्र गोलंदाजी मार्कवरती असेल. येणारे अठरा चेंडू आणि छप्पन धावांचं जे टार्गेट मात्र मैदानाच्या आतमध्ये सेट करून ठेवलं गेलं KUMBHESHIVTHAR संघाच्या माध्यमातून, ते मात्र मैदानाच्या आतमध्ये टायगर संघाच्या माध्यमातून बनवले जाणार का ते सुद्धा बघणं गरजेचं राहील मैदानाच्या आतमध्ये.
जाऊया मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू मात्र सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल सिद्धेश साळुंके यांची. निर्धाव चेंडू आपल्याला बघायला मिळतोय. पहिला चेंडू मात्र निर्धाव पद्धतीचा आपल्याला बघायला मिळाला सिद्धेशच्या माध्यमातून. त्यामुळे पुढचा चेंडू असेल संदीपसाठी. इथे सुद्धा हलकासा स्टर केला गेला, एक धाव मिळते. दुसरी धावेचा मात्र प्रयत्न होणार का? तिथे सुद्धा एक धावेवरती मात्र समांतर म्हणावं लागेल. एका धावेने संघाचं खातं खोलतंय टायगर कुंभारकोण संघाचं. तर स्ट्राईक एंडला फलंदाज पोहोचले गेले अजय जांभळे. गोलंदाजी मार्कवरती असेल सिद्धेश साळुंके. पुढचा चेंडू असेल अजयसाठी. इथे सुद्धा थोडंसं खराब क्षेत्ररक्षण बघायला मिळते. इथे सुद्धा दोन धावा मिळतील. या दोन धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली तीन या आकड्यावरती. संघाची धावसंख्या जर पोहोचली गेली तीन या आकड्यावरती आपल्याला बघायला मिळते टायगर कुंभारकोण संघाची. इथे सुद्धा पंचांचा इशारा आला, स्क्वेअर चेंडू, एक अवांतर धाव मिळते. एक अवांतर धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली चार या आकड्यावरती. पुढचा चेंडू असेल सिद्धेश साळुंकेचा. इथे सुद्धा हलकासा स्टर केला गेला ऑफ साईडला, तिथे सुद्धा क्षेत्ररक्षण आहे. चेंडू खाली, तिथे सुद्धा धाव मिळतील एकच. एका धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली पाच या आकड्यावरती. चांगलं षटक आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतंय. कुठे तर नक्कीच मोठे फटक्यांची आतिषबाजी करावी लागेल मैदानाच्या आतमध्ये टायगर कुंभारकोण संघाला. जरूर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला, बॅटचा बॉलचा कोणता स्पर्श झाला नाही, मात्र कोणती धाव येत नाही. चांगली सुरेख गोलंदाजी म्हणावं लागेल सिद्धेश साळुंकेची. पहिल्या षटकात जर विचार केला गेला तर पाच चेंडूमध्ये मात्र पाच धावा खर्च केल्या. अजून शेवटचा चेंडू बाकी असावा षटकातील.
इथे सुद्धा पंचांचा इशारा आला, स्क्वेअर चेंडू, एक अवांतर धाव मिळते. एक अवांतर धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली सहा या आकड्यावरती. पुढचा चेंडू, इथे सुद्धा निर्धाव चेंडू आपल्याला बघायला मिळतोय. पंचांचा इशारा आला, पहिल्या षटक समाप्त होतोय. पहिल्या षटकानंतर संघाचा जर विचार केला गेला तर सहा या आकड्यावरती. पुढील होणारा सामना एका बाजूला आर के सी सी वरण आणि शिवालय दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉससाठी यायचंय. अजून जर विचार केला गेला तर बारा चेंडू आणि पन्नास धावेची गरज असेल टायगर कुंभारखोंड संघाला. इथे मात्र मोठा फटका आला अजयच्या बॅटमधून. इथे काय घडतंय, इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळते KUMBHESHIVTHAR संघाच्या माध्यमातून. तिथे सुद्धा धावा मिळतील दोन. पुढचा चेंडू असेल, इथे सुद्धा अजयला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. धावची तर मात्र बाद होतं अजय. पुढील होणारा सामना या स्पर्धेचा मात्र टॉस करतील राजू पवार. एका बाजूला आर के सी सी वरण आणि शिवालय. चला R K C captain R K C C new batter मैदानाच्या आतमध्ये निविकी खांडसकर. इथे सुद्धा मोठा फटका आला संदीपच्या बॅटमधून. इथे मात्र झेल सुटल्या गेलाय संदीपचा. तिथे सुद्धा धावा मिळतील मात्र दोन. दोन धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली दहा या आकड्यावरती. इथे सुद्धा हलकासा स्टर केला गेला. या क्षेत्ररक्षण चेंडू खाली येते, तिथे सुद्धा एक धाव मिळते. दुसऱ्या धावचा मात्र प्रयत्न होणार का, तिथे सुद्धा धावची तर बाद होतोय विकी खांडसकर.
न्यू बॅटर मात्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळतील आदित्य. दुसरं षटक आपल्याला बघायला मिळते करमच्या माध्यमातून. पुढचा चेंडू असेल करणचा, स्ट्राईक असेल संदीप अजूनही मैदानाच्या आतमध्ये. इथे सुद्धा हलकासा स्टर केला गेलाय, एक धाव मिळते. तिथे सुद्धा एका धावेवरती समांतर मानावं लागेल टायगर कुंभारखोंड संघाला. एका धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली दुहेरी अंकामध्ये अकरा या आकड्यावरती आपल्या सॉरी बारा या आकड्यावरती आपल्याला बघायला मिळते. इथे सुद्धा मोठा फटका आला आदित्यच्या बॅटमधून, मात्र इथं काय करते, मात्र एक धाव मिळते, दुसरी धावेचा मात्र प्रयत्न होणार का, मात्र चेंडू जातोय सीमारेखा पार, चौकार मिळतील चार धावा. अजून जर बघितलं
आज जाईल त्या ग्राउंडवर तो मारतो या बाजी, आज जाईल त्या ग्राउंडवर तो मारतो या बाजी. हाय मुंबईचा वंडर बॉय, नाव त्याचा फरदीन काझी. हाय मुंबईचा वंडर बॉय.
मात्र गोलंदाजी मार्कवरती असेल वेदांत. इथे सुद्धा मोठा फटका आला संदीपच्या बॅटमध्ये, इथे मात्र झेल होणार का, इथे सुद्धा झेल टिपला गेलाय, खेळ संपलाय मात्र संदीपचा. न्यू बॅटर मात्र मैदानाच्या आतमध्ये पोहोचला गेला भावेश. हा कसा स्टर केला समोर, एक धाव मिळते मात्र एका धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली सतरा या आकड्यावरती.
इथे सुद्धा पंचांचा इशारा आला, स्क्वेअर चेंडू. एक अवांतर धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली अठरा या आकड्यावरती.
आता तुमचं
पुढचा चेंडू असेल वेदांचा. इथे सुद्धा कोणती धाव मिळत नाही. पुढचा चेंडू असेल वेदांचा. इथे सुद्धा हलकासा स्टर केला गेला आणि साईडला तिथे सुद्धा क्षेत्ररक्षण आहे, मात्र झेल सुटल्या गेला. या तिथे सुद्धा धावा मिळतील दोन. या दोन धावेने संघाची धावसंख्या पोहोचली गेली वीस या आकड्यावरती. पुढचा चेंडू असेल वेदांचा. इथे सुद्धा यष्ट्या उद्ध्वस्त होत आहे आदित्यचा. इथे मात्र बाद होते आदित्य. चांगली सुरेख गोलंदाजी म्हणावं लागेल वेदांत भोसलेची. न्यू बॅटर मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना बघायला मिळतील कुणाल. पुढचा चेंडू असेल, तिथे सुद्धा हलकासा स्टर केला गेला समोर. तिथे सुद्धा मात्र KUMBHESHIVTHAR संघ विजय होतोय आणि टायगर KUMBHARKHONR संघ मात्र पराभव होतोय. विजय झाले देखील संघाचं अभिनंदन आणि.